त्यांचं सांगायला 85 होतं.
हा हा
बरं, आपण 67,000ला दिली ती.
दिलेत का?
हो, दिले.
झाला का व्यवहार यांचा?
हा, व्यवहार झाला.
67.
अजून लावायचं आहे.
आदत आहे का?
हा.
शर्यतीचा का कामाचा आहे?
हा, शर्यतीचं.
शर्यतीचा आहे.
हा.
तर
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहतात आधुनिक महाराष्ट्र हे यूट्यूब चॅनल. तर आधुनिक महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपल्यासाठी घेऊन येत असतो बाजारामधील महाराष्ट्रातील संपूर्ण बैल बाजार असतील, त्याचबरोबर गायींची बाजाराचे व्हिडिओ असतील, आपल्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आज रविवार आहे. आज सांगोल्याच्या बाजारामध्ये आपण आलेलो आहे. तर आज सांगोला येथील बैल बाजारामध्ये आपण फक्त आणि फक्त शर्यतीची खोंड, त्याचबरोबर आदत खोंड, त्यांच्या किमती कशा असतील, काय असतील, आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि आणखी एक गोष्ट म्हटलं तर हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये बाजारामध्ये काय चालू आहे हे इतर शेतकऱ्यांसुद्धा कळू शकेल या व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि आपल्या या आधुनिक महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला आपण नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून तुम्हालाही घर बसल्या संपूर्ण बाजारामधील लाईव्ह अपडेट्स पाहायला मिळतील. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
शेतकरी मित्रांनो, पाहू शकता कसे आहेत हे समोरचे खोंड. तर यांची आपण किमती वगैरे जाणून घेऊया यांच्याकडून. नमस्कार भाई, आपले आहेत का खोंड?
नमस्कार.
आपलेच आहेत का?
हो, आपली जाईल.
कसे आहेत दाताला, कसे आहेत ते?
हो, आदत बच्चे आहेत अजून.
आदत आहेत का अजून? किती महिन्याचे आहेत?
हे वर्षाच्या आसपास आहे दोन्ही अजून.
एक एक वर्षाच्या आसपासचे आहेत. तर काय सांगता किमती यांच्या आपण?
त्यांचं सांगायला 85 होतं.
हा हा
बरं, आपण 67,000ला दिली ती.
दिलेत का?
हो, दिले.
झाला का व्यवहार यांचा?
हा, व्यवहार झाला.
67ला दिलेले आहेत.
हो.
आपण कुठून आला?
आपण जतवर.
जत.
हो.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
स्वप्नील शिंदे.
स्वप्नील शिंदे.
917235 0453.
917235 0 0
0453.
0453. आपण व्यापारी आहे का शेतकरी आहे?
व्यापार आहे आपला.
व्यापार. आपल्याकडं एरिवारी मग कंटिन्यू आपल्याला अशा टाईपचे खोंड मिळतील.
हो, कंटिन्यू कंटिन्यू कंटिन्यू.
शर्यतीला दिलेत का शेतकऱ्याला दिले?
शर्यतीसाठी दिले, पुणेवाल्या क्षेत्रात दिले.
पुणेवाल्यांना दिले का?
हो.
आणि आज बाजारात किती होती आपली?
11 होते टोटल.
11 होती. किती गेलीत अजून?
सगळे गेले.
समजे गेले, पूर्ण विक्री झालेली यांची. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता. तर तुम्हाला जर शर्यतीच्या टाईपची जर खोंड खरेदी करायची असेल तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता कसा आहे खोंड. तर याची आपण किंमत वगैरे जाणून घेऊया यांच्याकडून. नमस्कार काका, आपला आहे का खोंड?
नमस्कार. हा.
दाताला कसा आहे?
दात अजून लावायचं आहे.
आदत आहे का?
हा.
शर्यतीचा का कामाचा आहे?
हा, शर्यतीचं.
शर्यतीचा आहे.
हा.
तर काय सांगता किंमत याची?
त्याचं 65,000 सांगतो.
65,000 रुपये. व्यवहाराला बसणार होईल ना कमी जास्त?
होईल की.
कुठून आला आपण?
नंदेश्वर.
व्यापारी आहे का आपण शेतकरी आहे?
व्यापारी आहे आम्ही.
व्यापारी आहे. आपल्याकडे कंटिन्यू माल मिळून जाईल का अशा पद्धतीचा?
कंटिन्यू कंटिन्यू.
तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
माझं नाव अण्णा गरंडे.
हा, मोबाईल नंबर आपला?
7721 979637.
7721 979637.
हो.
तर किती आणली होती आज बाजारामध्ये?
7 आणली होती.
7 आणली. किती गेली अजून?
5 गेली, 2 राहिले.
अजून 2 राहिले. ती पण कशी आहे, शर्यतीच्या कशी आहेत ती?
नाही, ती आपले कामाचे आहेत.
कामाचे आहेत. तर ते मित्रांनो पाहू शकता. दिला का अजून द्यायचा आहे?
दे अजून चालू आहे सौदा.
चालू व्यवहार चालू आहे का?
हा.
पाहू शकता कसा शर्यतीचं वासरू आहे, आदत आहे अजून. नमस्कार काका. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपलंच आहे का?
होय.
कसं दाताला कसं आहे?
अजून फिरून जाते.
आदत आहे का?
होय.
काय सांगता किंमत याची?
ते 40,000.
40,000 रुपये. व्यवहाराला बसल्यावर होईल का कमी जास्ती?
होय.
कुठून आला आपण?
आम्ही आता नाही.
कुठून आला?
आता नाही, आता नाही.
अतने. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
Balu Pujari.
Balu Pujari. Mobile number आपला?
8747 06 22 86.
8747 06 22 आपण शेतकरी आहे का व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता कसा आदत आहे. द्यायचा शेवट काय सांगणार आपण? तर व्यवहारा बसल्यानंतर कमी जास्ती होईल मत मित्रांनो. तर शर्यतीला जाणार आहे का शेती कामाचं आहे?
हा.
शर्यतीला जाणार आहे का?
हा, जाईल.
चालते, धन्यवाद. तुमचं आहे का? नमस्कार काका. आपलंच आहे का? कसं दाताला कसं आहे?
आदत.
आदत आहे. किती महिन्याचा आहे?
वर्ष.
एक वर्षाचा आहे. काय सांगता किंमत याची? 35,000 रुपये. व्यवहारा बसल्यावर होईल ना कमी जास्ती?
होईल.
कुठून आला आपण?
कुर्डवाडी.
कुर्डवाडी. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा, पत्ता सांगा.
वसंत विषय.
वसंत विषय.
मोबाईल नंबर 702858 0723.
702858 0723. व्यवहारा बसल्यानंतर होईल कमी जास्ती. तर 35,000 किंमत सांगतात मालक याची. तर मित्रांनो आपल्याला जर घ्यायचं असेल तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आपण हा आदत वासरू घेऊ शकता. पाहू शकता कसं आहे. नमस्कार आजोबा. आपले आहेत का वासर चारी पण?
आपली.
कसं आहे दाताला कसं आहे?
जात नाही अजून.
अजून आदत आहे का? काय सांगता किंमत याची?
त्याचे 25,000.
किती सांगता?
25.
25,000 रुपये. व्यवहाराला बसल्यानंतर होईल का कमी जास्ती?
होय, होतही.
याचं काय सांगता?
त्याचं 35.
35,000 रुपये. आपण आदत आहे का दाता लावलेला नाही?
दात लावलेलं नाही.
आदत आहे आपण. याचं काय सांगता?
त्याचं पैसे सांगितली.
याचं काय सांगितलं?
35.
35. त्याचं काय सांगता पलीकडल्याचं?
हे 27,000.
हा, 27,000 रुपये. याचं 22,000 रुपये. ही संपूर्ण चारी पण आपले आहेत खोंड.
हा हा.
व्यवहाराला बसल्यानंतर होईल ना कमी जास्ती?
कमी जास्त होते.
तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हा, पांडुरंग लक्ष्मी निळे.
पांडुरंग लक्ष्मण इळे.
हां.
आपला मोबाईल नंबर?
7821 09 4366.
7821 09 4366. आपण व्यापारी आहे का शेतकरी आहे?
व्यापारी.
व्यापारी आहे. आपल्याकडे कंटिन्यू अशा टाईपचे खोंड मिळून जातील.
काय काय.
शर्यतीला चालणारे म्हणा, नंतर आवताला चालणारे खोंड आपल्यापाशी मिळतातच.
हा, पुण्याला मिळते.
आपलं पत्ता कुठला?
डिकसळ, सांगोला तालुका.
चालते, धन्यवाद. तर पाहू शकता मित्रांनो, कशा इथे खोंड खिलार आहेत. घ्यायचे असेल तर यांच्याशी संपर्क करून आपण खोंड खरेदी करू शकता.
तर शेतकरी मित्रांनो, सांगोला येथील खोंडांचा बाजार आता आपण कव्हर केलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि पुढच्या वेळेस आपल्याला कशा पद्धतीचे खोंड बघायला आवडतील. गेल्या वेळेस गेल्या बाजारच्या गेल्या रविवारच्या व्हिडिओमध्ये आपल्याला कमेंट आली होती की आदत वासरांचा व्हिडिओ बनवा, त्यामुळे आपण आदत वासरांचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कसली खोंड बघायला आवडतील आणि किंवा बैलांचे पाहिजे असतील तर कमेंट करून नक्की कळवा. तर त्या पद्धतीचा पण आपण व्हिडिओ लवकरच बनवूया. चला तर मग भेटूया अशा एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत नमस्कार.